मग भावा, जावा फुल स्टॅक डेव्हलपमेंटचा कोर्स केला आहे, पायथॉन फुल स्टॅक डेव्हलपमेंटचा कोर्स केला आहे, डॉट नेट फुल स्टॅक डेव्हलपमेंटचा कोर्स केला आहे, डेटा सायन्स केलं आहे, डेटा ॲनालिस्ट केलं आहे, सगळे कोर्स करून बसलो आहे, नॉलेज दुनियाभराचा आहे, पण जॉब भेटत नाही आहे. होतं तुझ्यावर असं? तुझ्यावरच नाही, खूप साऱ्या स्टुडंट्ससोबत हाच प्रॉब्लेम आहे. आपल्या कमेंट सेक्शनमध्ये काल तुम्ही बघितलं असेल तर सगळेजण हेच सांगतायत, एवढा एवढा कोर्स केला मी पन्नास हजारचा, हैदराबादला केला, पुण्याला केला, मुंबईला गेला, पण आउटपुट काहीच नाही आहे. जे कोर्स करण्यासाठी लाईक त्यांना वाटतं की मी कोर्स करून चांगला जॉब घेईल, पण मित्रांनो रिॲलिटी खूप वेगळी आहे. And I am Aadi, your friend, तुमचा मित्र तुम्हाला सांगणार आहे की भाई रिॲलिटी काय आहे. ओके, आपला हा channel Aadi and Java two point zero subscribe नसेल केला आत्ताच करून घ्या, कारण रिॲलिटी फक्त इथंच भेटते. ओके, तर रिॲलिटी काय बघा, फक्त कोर्सेस करून जॉब आजच्या घडीला भेटत नाही आहे. सिम्पल अँड स्वीट आन्सर, नाही भेटत. ओके, तुम्हाला पचणार नाही, पटणार नाही, पण ही रिॲलिटी आहे. काल एक स्टुडंटची कमेंट तीच आली होती, सर मी कोर जावा चांगलं येतं, मला स्प्रिंग बूट चांगलं येतं आहे, पण रिस्पॉन्सच येत नाही आहे कंपनीकडून. तर लक्षात ठेवा मित्रांनो, मार्केट खूप डाऊन गेले, खूप म्हणजे खूप डाऊन केले. जर कोर्स करणार असाल ना, थोडंसं सावध व्हा या गोष्टीविषयी. बघा, कोर्स करणं आणि जॉब भेटणं एवढं पॉसिबल नाही आहे बरं का. एवढं म्हणजे लगेच कोर्स केला आणि जॉब भेटला असं होतच नाही आहे. कोर्स करून मी तुम्हाला किती स्टुडंट दाखवू जे विदाऊट जॉबचे आहेत, विदाऊट जॉबचे, त्यांना जॉबच नाही आहे. जर कोर्स करून करायचं तर काय एक्झॅक्टली, तर ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. लक्ष देऊन ऐकायचं आहे तुम्हाला काय काय गोष्टी केल्या पाहिजे सोबत, कोर्ससोबत. ओके, फक्त कोर्स केला म्हणजे असं नाही की जॉब लागला. लक्षात घ्या, मार्केटमध्ये जॉब खूप थोडेसे आहेत आणि फ्रेशरला तर राव लय अवघड वातावरण झाले. फ्रेशरला जॉबच नाही आहे. फ्रेशरला इंटर्नशिप हा खूप म्हणजे इम्पॉर्टंट आपण म्हणू शकतो रस्ता आहे I टीमध्ये जाण्याचा. इंटर्नशिप करूनच एंट्री आहे. सगळ्यात अगोदर तुमचं आता टार्गेट पाहिजे कोर्स झाल्यानंतर इंटर्नशिप. ओके, फ्री असेल, पेड असेल, कशी असू द्या, लाईव्ह प्रोजेक्टवरती तुम्हाला इंटर्नशिप घेणं काळाची गरज आहे. त्याच्याशिवाय कंपनीत एंट्री नाही आहेच, हंड्रेड पर्सेंट नाही आहे. कारण कंपनी डायरेक्ट तुम्हाला घेऊन लाईक तुमच्यावरती इन्व्हेस्टमेंट करणं, लाईक त्यांना एवढे पैसा नाही आहे आणि तुमचं काम चॅट जी पी टी करते. तर लक्षात ठेवा, लाईव्ह प्रोजेक्टवर डायरेक्ट काम करता आलं पाहिजे. त्यामुळे त्या लायकीचं बनावं लागणार आहे आपल्याला, त्या लेवलचं नॉलेज घ्यावं लागणार आहे. त्यामुळे प्रोजेक्ट इंटर्नशिपमध्ये करा, लाईव्ह प्रोजेक्टवरती काम करा, खूप इम्पॉर्टंट आहे. सगळ्यात पहिलं टार्गेट हे पाहिजे फ्रेशरचं. जे पण कोर्स करून लाईक म्हणतायत सर मला जॉब नाही आहे, आता पुढं काय करू कळत नाही, भाई इंटर्नशिप कर. आता इंटर्नशिप फाइंड आउट कशी करायची हा पण एक क्वेश्चन आहे. तर इंटर्नशिप फाइंड आउट करण्यासाठी तुम्हाला एक मी वे सांगतो, एक नाही दोन तीन वे सांगतो, लक्षात घ्या. सगळ्यात अगोदर कंपनीच्या साईट व्हिजिट करा. जेवढ्या कंपनी आहे तुमच्या आसपास, लाईक पुणे असेल, हैदराबाद असेल, सगळ्या कंपनी साईट व्हिजिट करा. त्यांचे एच आरचे कॉन्टॅक्ट डिटेल्स काढा, मेल काढा, त्यांना मेल करा. इवन मेलवरून रिस्पॉन्स नाही आला त्यांना कॉल करा. कॉलवरून रिस्पॉन्स नाही आला कंपनी गाठा. कंपनीमध्ये गाठ, कंपनीमध्ये गेल्यानंतर राईट बाई तुम्हाला ते बोलण्यासाठी परवानगी देतात, बोला त्यांच्याशी. मला प्रोजेक्टवरती लाईक लाईव्ह डेव्हलपमेंट शिकायचे, मला चान्स द्या.
बोला त्यांच्याशी, त्याच्याशिवाय त्याच्याशिवाय ऑप्शन नाही आहे. Then तुम्ही फ्री प्रोजेक्टवरती त्यांचे प्रोजेक्ट करा, गरजेचं आहे. नाही तर सर मी फ्रीमध्ये कसं करू, एवढं पैसे लावल्यात. नाही, एंट्री घ्यायची आहे ना, फ्रीमध्ये केलंच पाहिजे. फ्रीमध्ये काम करा तीन चार पाच सहा महिने फ्रीमध्ये वर्किंग समजून घ्या लाईव्ह प्रोजेक्टची, आणि then definitely तुम्हाला लाईक फुल टाईममध्ये संधी मिळू शकते. पण काहीच नॉलेज नाही आहे, ॲज अ फ्रेशर तुम्ही शोधताय शोधताय, काही काठी हातात येईल पण काही होणार नाही आहे, कारण मार्केट खूप टफ झालं आहे. फ्रेशर्सना जॉब नाही आहेत, लक्षात घ्या, ही गोष्टच फ्रेशर्सना कळत नाही आहे, येते लक्षात. त्यामुळे फक्त कोर जावा आणि स्प्रिंग बूट केलं म्हणजे जॉब लागला असं नाही आहे. इंटर्नशिप, लाईव्ह प्रोजेक्टचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे पाहिजे, then only company will hire you, approach you. त्यामुळे करा. याच्यासाठी आणखीन एक गोष्ट सांगतो, लिंक्डइनवरती जितके होतील तेवढे कनेक्शन बनवा. आता कनेक्शन बनवायचे कोणाचे, जे कंपनीमध्ये वर्किंग आहेत, जे जावा डेव्हलपर्स आहेत, सॉफ्टवेअर डेव्हलपर ज्यांची पोझिशन आहे, सॉफ्टवेअर इंजिनियर असतील, फुल स्टॅक डेव्हलपर असतील, कनेक्ट करा त्यांच्यासोबत. व्हॅकन्सी असेल त्यांना मॅसेज करा पर्सनली, किंवा वॅकन्सी असेल प्लीज मला सांगा, please reach out reach out to me, are you getting my point? हे बोला. जितके होतील तेवढे लाईक तुम्ही मॅसेजेस पाठवा, कनेक्शन्स बनवा, डी एम करा, राईट. कुठून तरी रिप्लाय येईल, कुठून तरी येईल की नाही मला सांगा, येणार. रिक्वायरमेंट जशी कंपनीमध्ये आली भाई तुम्हाला लगेच त्या ठिकाणी सांगण्यात येईल अशी अशी रिक्वायरमेंट आहे. आणि एक गोष्ट एक गोष्ट इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट गोष्ट, जे स्किल रिक्वायर्ड आहेत कंपनीला ते स्किल्स तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे. ओके, नाहीतर सर मला कोर जावा स्प्रिंग बूट येतं मला कंपनी घेईल का? फक्त एवढ्यावरती लिमिटेड राहू नका, पुढं शिका रे बाबांनो, पुढं खूप साऱ्या गोष्टी आहेत. तुम्ही मायक्रो सर्व्हिसेस याला का तुम्ही इग्नोर करताय? मायक्रो सर्व्हिसेस शिका, then पुढे डेव्हऑप्सचे टूल शिका, त्याला का इग्नोर करताय? तुमचं डी एस ए स्ट्रॉंग पाहिजे, डी एस एला इग्नोर करतायत पोरं. Without D S A sir मला जॉब भेटेल का? अरे भेटेल ते, पण डी एस ए इग्नोर का करताय? डी एस ए सुद्धा कंपनीमध्ये विचारला जातो, राईट. त्याच्यामुळं लिमिटेड बनू नका, अनलिमिटेड बना स्किलबाबत. जेवढे स्किल शिकता येतील तेवढे शिका. ओके, त्यामुळे जेव्हा तुम्हाला रिक्वायरमेंट येईल, संधी येईल, त्यावेळेस मात्र संधीचं सोनं करता आलं पाहिजे. त्यावेळेस लाईक तुम्ही म्हण असे म्हणले नाही पाहिजे अरे यार इथं माझ्याकडे नाही आहे स्किल. त्याच्यामुळं जेवढं होईल तेवढं ॲडॅप्ट करत राहा डेली. टाईम खूप कमी आहे, खूप कमी आहे टाईम, आणि त्याच्यामुळे टाईमचा सदुपयोग करायचा आहे आपल्याला स्किल्स घेऊन. ओके, कारण एवढी कॉम्पिटिशन आहे, एखादी जागा असेल ना तुम्ही बघताय बाई भरगच्च गर्दी आहे, खूप मरणाची गर्दी आहे. त्यामुळे ह्या असल्या कॉम्पिटिशनच्या स्पर्धेच्या जर युगात टिकायचं असेल ना तर भाई अपार मेहनत लागणार आहे, खरंच सांगतोय, अपार मेहनत लागणार आहे, त्याशिवाय ऑप्शन नाही आहे. की जॉबहून येऊन व्हिडिओ बनवतोय म्हणजे like you can like guess ना की काय काय करावं लागतंय, काय काय करावं लागतंय. इवन बाय यूट्यूबर असेल किंवा कॉन्टेंट क्रिएटर मी तर आहेच बरोबर, बाकीच्या पण गोष्टी आहेत जे मी करतोय, प्रत्येकाला मेहनत करावं लागणार, ऑप्शन नाही आहे. ठीक आहे, त्यामुळे कनेक्शन्स बनवा, कंपनीच्या साईट्स व्हिजिट करा, लिंक्डइन कनेक्शन आणि कंपनीची साईट व्हिजिट करणं, या दोनला रेफरन्स द्या. ओके, प्रेफरन्स द्या.
तिसरी गोष्ट, लाईक कन्सल्टन्सी थ्रू आम्ही जाऊ शकतो का? हा ऑप्शन आहे, बिलकुल आहे, पण नव्वद टक्के कन्सल्टन्सी फ्रॉड आहेत. नव्वद टक्के. पंचवीस हजार द्या, ऑफर लेटरनंतर बाकीचे द्या, जॉब लागला, दोन महिन्यात गेला. अशा कन्सल्टन्सी आहेत. ज्या कन्सल्टन्सी बाई परत ते दिसतच नाहीत, लॉक, दुकानच लॉक डायरेक्ट, अशा पण कन्सल्टन्सी आहेत. त्याच्यामुळे त्याच्यापासून सावध राहा. जेन्युअन जे असतील त्यांनाच रेफर करा, व्हिजिट करा, सर्च करा, विचारा दहा जणांना की बाबा ही कन्सल्टन्सी कशी आहे, मी ऐकलं आहे, राईट? तुमच्या लाईक प्रिव्हियस स्टुडंट ज्यांना जे प्लेस झाले त्यांना विचारा की बाबा खरंच चांगली आहे का, then you can go for it. नाहीतर बाई सावध राहा. पैसा कमवण्यासाठी लाईक I टीमध्ये हा फ्रॉड खूप चालू आहे, येतं लक्षात? त्याच्यामुळं कन्सल्टन्सी शो चूज करताना लक्षात ठेवा, नव्वद टक्के फ्रॉड आहेत. दहा टक्के भेटली तर बाई लक्की तुम्ही, ठीक आहे. त्या शोधा, त्या थ्रूसुद्धा येऊ शकता तुम्ही. परत ते बॅकडोर एंट्री वगैरे याच्यामध्ये सुद्धा खूप फ्रॉड चालू आहे. ओके, चान्सेस आहेत बरं का, पण हातावर मोजणे इतके चान्सेस आहेत, नाहीतर सगळा फ्रॉड आहे. लिगल सगळ्या गोष्टी करा, नाहीतर पुढं प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात. हे मी आज तुम्हाला सांगतो, पुढं प्रॉब्लेम खूप फेस करावे लागतात. इवन काही स्टुडंट एम एन सीमध्ये आहेत, त्यांचे पण प्रॉब्लेम होते. सर, आम्ही एम एन सीमध्ये लाईक सपोर्टवरती काम केलं, दुसरंच आम्हाला काम दिलं, डेव्हलपमेंटच नव्हती, पण आता डेव्हलपमेंट आली आहे, सो आम्हाला त्या गोष्टी शिकायच्या. तुम्ही शिकू शकता, मी स्वतः बॅचेस घेतो त्याच्या. चांगलं इंडस्ट्री लेवलचं नॉलेज तुम्हाला त्याच्यामध्ये भेटतं. त्यामुळं तुम्ही लाईक डिस्क्रिप्शनमध्ये आपण तुम्हाला व्हॉट्सॲप लिंक दिसेल, तिथून तुम्ही मला व्हिजिट करू शकता, मला डी एम करू शकता, जर तुम्ही तुम्हाला शिकायचं असेल, तुम्हाला इंडस्ट्री लेवलचं नॉलेज घ्यायचं असेल. ओके, पण फायनल गोष्ट सांगतो भाई, शिकणं फक्त म्हणजे जॉब भेटणं नाही आहे. You need to do lots of struggle, it's a reality, जे तुम्हाला कोणी सांगणार नाही. एखाद्याला कोर्स सेल करायचा असेल, डायरेक्ट म्हणेल नाही कोर्स आहे माझा घ्या. What about job? Real बाई सिच्युएशन आहे की जॉब मिळणं खूप मुश्किल आहे, खूप मुश्किल आहे. I टीमध्ये पैसा खूप आहे, पण एंट्री करणं खूप मुश्किल आहे. त्यासाठी अपार मेहनत आणि पेशन्स खूप गरजेचे आहेत.